तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी संध्या. ही माझी मोठी बहीण आहे आणि ती रांगोळी काढत आहे. खरं तर पहिल्यांदाच आज माझ्या घरी थांबली होती माझी बहीण. बड्डे पार्टीला रात्री उशीर झाल्यामुळे कोणाला जाऊ दिलं नाही, इथेच रात्री मुक्काम केला सगळ्यांनी. मग सकाळी उठल्यानंतर सकाळी सकाळी उठून माझ्या बहिणीने छान अशी रांगोळी काढली. पुन्हा मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला आणि स्वयंपाकाच्या तयारीला सगळेजण लागलो. तिघींनी मिळून स्वयंपाकाला पण सुरुवात केली. मी चपात्या आणि भाकरी टाकून घेतल्या, सोबतच कुकर लावून घेतलं डाळीचं आणि मग भात बनवला. सोबतच तोंडी लावायला शेंगाची भाजी केली होती. आणि तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की आज आम्हाला बाहेर जायचं होतं, तर त्यासाठी आम्ही तयार वगैरे झालो आणि बाहेर जाण्यासाठी निघालो.
कुलप लावा आता, चला.
बबली, कोरफडचं पान घ्यायचं होतं एक मोठं.
हो. घे.
कसं घ्यावं आता? कॅरी बॅग पाहिजे होती.
अगं तिथं रोप बी आहे, तुला घ्यायचं असलं तर.
रोपच घ्यायचं एक. दे बरं कुंडीत टाकाय. हाय कुंडी माझ्या. काय करायचं बुडाला?
ते आहे, 2-3 रोप आहेत. ए हिला मध्ये घ्या डुगूला. टाटा करेल डुगू.
पप्पा गाडी तिथे जा, मध्ये मागं जायची. जा, सोड, जा, जा.
Can you just move, please? मला बी जाऊ दे मागे.
जा, दोघी जा मला जा.
चप्पल काढा इथं जा.
पाठीमागे लेकरं सगळे बसले होते. मधल्या सीटमध्ये आम्ही तिघीजणी बसलो डुगूला घेऊन. पुढे भाऊची गाडी चालवत होते आणि यांच्या भाऊजींच्या बाजूला यांनी बसले होते. बाहेर वातावरण पण खूप छान झालं होतं. जास्त ऊन पण नव्हतं आणि पाऊस तर नव्हताच समजा. आभाळ आलं होतं थोडं थोडं, ऊन सावली असं छान वातावरण होतं. पाठीमागे मयू आहे मध्ये बसलेली, आदित्य बाजूला बसलाय आणि इकडे या साईडला गुंजन आहे. तर पहिल्यांदाच मी सोनपेठला जाणार आहे. तिथे आमच्या गेल्या वर्षी दुकानांचं बांधकाम चालू होतं आणि आमच्या घरच्यांना पण माहिती होतं की दुकान काढलेत किंवा बांधकाम चालू आहे. तर आल्यानंतर त्यांनी विचारलं की बांधकाम झालं का, तर यांनी म्हटले चला आपण जाऊन पाहून येऊया, म्हणून आम्ही मग इकडे आलो पाहण्यासाठी. तर इथे समोर दिसत आहेत ते आमचे दुकानं आहेत. याआधी हे 1-2 वेळेस येऊन गेले, पण मी पहिल्यांदाच आले इथे.
आमचं
दुकान छान बांधून तयार पण झालेत आणि सगळे किरायाने दिले पण होते आणि पूजा वगैरे झाली होती.
चप्पल
ही लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे आलो होतो. पुढे 5 दुकानं काढलेली आहेत, आम्ही ती पाहिली आणि मग मागच्या साईडला पण काही रूम काढलेले आहेत जे की किरायाने दिलेले आहेत.
लाव. त्याचं का लावले का काच लावले?
मग आम्ही तिथे पाहण्यासाठी गेलो.
पकड पप्पाचा.
ही दुकानं आहेत आणि दुकानं आम्ही सगळे पाहिली एकदा. दुकानं पाहून झाल्यानंतर मागच्या साईडला आम्ही गेलो जिथे की रूम किरायाने दिलेले आहेत. या साईडला पायऱ्या आहेत, इथून गच्चीवर जाण्यासाठी पायऱ्या काढून दिलेल्या आहेत. आणि इथे पण रूम आहे जे की कुलूप लावलेलं आहे. या इकडच्या साईडने पण 2 ब्लॉक्स आहेत, त्याला पण लॉक लावलं होतं. एक ब्लॉक चालू होता, तोच आम्ही मध्ये जाऊन पाहिला.
इकडच गेले ना, बंद. चाबी पप्पा जवळच असेल. दिलेले आहेत. अच्छा, हां हां.
रूम वगैरे पाहिल्यानंतर आम्ही गच्चीवर गेलोत आणि गच्चीवर जाऊन मग वरून पण पाहिलं तर खरंच खूप छान बांधकाम केलं होतं. आणि ही वरची गच्ची आहे. मधल्या रूम ज्या होत्या ते किरायदार बहुतेक गावाला गेले होते, त्यामुळे लॉक लावलं होतं, तर खालून तेवढं असं व्यवस्थित दिसत नव्हतं. पण गच्चीवर गेल्यानंतर संपूर्ण जागा केवढी मोठी आहे आणि बांधकाम पण किती मोठं झालंय ते गच्चीवर गेल्यानंतर आम्हाला समजलं. तर छान आम्ही सगळीकडे फिरून पाहिलं. इथं व्यवस्थित असं पाण्याच्या टाक्या वगैरे ठेवल्या होत्या, म्हणजे प्रत्येक किरायदाराला प्रत्येक जे रूम होते त्यांना सेपरेट असे टाक्या आणि नळ वगैरे जिथल्या तिथे असं व्यवस्थित छान सोय केली होती किरायदारांची. जे कोणी राहणार होते त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही याची पण चांगली काळजी घेतली होती. तर या साईडला आम्ही पुढच्या साईडला पण जाऊन पाहिलं, पुढून मेन रोड आहे आणि ही आहे खूप मोठी गच्ची झाली, सगळ्यांनाच खूप जास्त आवडलं सुद्धा. हे इथून मेन रोड दिसतोय आणि हे सोनपेठ आहे, सोनपेठ एरिया आहे हा. आमच्या दुकानांचं नाव कांबळे कॉम्प्लेक्स असं दिलेलं आहे. इथे पप्पांना सगळेजण ओळखतात, त्यामुळे त्यांचंच नाव कॉम्प्लेक्सला दिलं. दुकानांच्या पुढे जो रस्ता दिसतोय तो परळीकडून सोनपेठकडे येणारा मार्ग आहे. तर मेन रस्त्याच्या समोरच दुकानं झालेली आहेत, त्यामुळे खूप छान वाटतंय. लहान मुलांना पण आमच्यासोबत जे होते का त्यांना खूप छान वाटत होतं, खेळत होते तिथे. आणि आम्ही सगळ्यांनी स्वयंपाक वगैरे केला होता पण जेवण केलं नव्हतं. घरी स्वयंपाक जो बनवला होता तो सगळं सोबत घेतला होता आम्ही. आणि आम्ही इथून आता माझ्या मोठ्या बहिणीच्या इथे जाणार होतो, जे की आम्ही लवकरच निघालात कारण सगळ्यांना खूप जास्त भूक लागली होती. मेन म्हणजे रस्त्याचा अंदाज नव्हता, मी पहिल्यांदाच गेले होते, त्यामुळे किती दूर होतं ते माहीत नव्हतं मला आणि रस्ता पण चांगला नव्हता, त्यामुळे आम्हाला पोहोचायला थोडासा उशीर झाला. मग आम्ही तिथून लवकरच निघालो. इथून निघाल्यानंतर आम्ही अंबाजोगाईला जाणार होतो आणि अंबाजोगाईला गेल्यानंतर आम्हाला तिथून पुढे आणखीन एक दोन ठिकाणी जायचं होतं, पण खूप उशीर झाल्यामुळे आम्ही ते पुढचा प्रोग्राम कॅन्सल केला. तिथे जाऊन मंदिरला वगैरे गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून पुढे जवळच आमच्या भाऊजींच्या मित्राचं घर होतं, म्हणजे फार्म हाऊस असल्यासारखं होतं. तर मग त्यांना जाऊन थोडीशी भेट दिली. ती पण एक क्लिप मी यामध्ये ॲड केलेली आहे, तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी. गाडीमध्ये डुग्गूच्या आवडीचं गाणं लावलं होतं, मस्त बसली होती ती. आणि इथून गेल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवायला बसलो, जेवण वगैरे केले. तिथे जेवायला तिच्या इथे तिने जे बनवलं होतं फराळासाठी ते पण सगळं दिलं आणि आम्ही खाली बसून असं छान जेवण केलं मस्त. तिने शेव चिवडा सगळंच बनवलं होतं, सोबत गुलाबजामुन पण बनवले होते.
बबली एक एक जाऊन खाऊन बघ.
हा, खाल्ली ग, एक घेतले होते, लय छान झाले.
कसं झालंय?
छान झाले. हो.
जेवायला वाढते वेळेस माझ्या हाताने थोडंसं प्लेट उचलताना वरण खाली सांडलं होतं, तर मला इथे आदित्यसाठी वाटीमध्ये मी वरण घेण्यासाठी आले होते, जे की मी इथे घेऊन मग जाणारच आहे.
ऋतू कुणाला द्यायली? मयू, वाटी दे.
हे पहा, इथे खाली सांडलेलं आहे.
हा, त्याच्यामध्ये.
घरात लहान मुलं असली की तिखट काही खात नाहीत, मग त्यांच्यासाठी असं सेपरेट काहीतरी बनवावं लागतं, म्हणून मग सपक असं वरण बनवलं होतं आणि मोठ्यांसाठी तिखट भाज्या वरण दुसरं पण होतं. तिथे गेल्यानंतर खरं तर हे घरी जेवण झालं असतं तर तिथे जाऊन बिर्याणीचा बेत होता, पण आमचे जेवणच करायला आम्हाला एवढा उशीर झाला, त्यामुळे मग ते सगळं कॅन्सल केलं आणि डबा घेऊन आम्ही इकडेच आलो. तिथे आल्यानंतर मात्र तिने मस्त गरम गरम अशा अंड्याची पोळ्या बनवल्या होत्या, अंडा ऑमलेट बनवला होता आणि सगळ्यांना अंडा ऑमलेट मस्त गरम गरम दिले करून.
चिवडा पण छान झालाय.
बस बस खाली.
तिकडेच बसूत ना आपण.
तर बस की खाली तो किरणची बस खाली. वर आणायचं की. कर सुरू. लेकरं बहिणीचे. हे फटीचं आहे, 3 नंबर तिचा आहे.
आता आम्ही अंड्याच्या पोळ्या खाल्ल्या होत्या, त्यामुळे मंदिरला जाणं कॅन्सल केलं आणि बाहेर मग आता फिरावं यासाठी या दृष्टिकोनातून बाहेर निघालो. बाहेर थोडंसं फिरून छानपैकी शॉपिंग थोडीशी केली. शॉपिंग केल्यानंतर मग गेलो आम्ही, आमचे जे मोठे भाऊजी आहेत त्यांचे फ्रेंड आहेत तिथे जवळच राहतात आणि त्यांचं खूप छान फार्म हाऊस आहे, तर जवळच असल्यामुळे हे म्हटले चला त्यांना भेट देऊयात आणि आपल्याला पण काहीतरी वेगळं पाहायला मिळेल, मग या हेतूने आम्ही तिकडे गेलो. कंटाळा न करता फिरणारी माणसं जर सोबत असली तर मग काय बाहेर जाण्यासाठी फक्त कारणच लागतं. आणि मग आम्ही तिथली जी बाहेर शॉपिंगची जी क्लिप होती ती थोडी मिस झाली. सोबतच मामांकडे गेलो होतो, ती पण क्लिप मिस झाली. आम्ही त्यांच्या इथे आता ही डायरेक्टली त्यांच्या घरी पोहोचल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे.
कुत्रा आहे बाई तिथे बसलं.
लावलंय, सर्व लावलंय, काय नाही ते विचारा आता.
लिंबुणीची लावली दोन, फणसचं एक लावलंय.
आओ मला अशी आवड आहे, मी हेला म्हणाले होते असंच करूत आपण, पण मी तुमच्या आधी हो छान वाटायला बघा की नारळ
नारळाचे किती छान आहे. बरोबर.
आता हे जे फार्म हाऊस आहे त्यांच्या पुढे खूप छान झाडं लावलेली होती, सगळ्या प्रकारची आंब्याची झाडं होती.
त्याच्यामध्ये घेवडा तरी लावायचा नसता कांदा तरी लावायचा. ह्या पट्ट्यानं मका लावायची, काही लसूण लावायचा, हा माळवं लावायचं सगळं.
मक्का मक्का जमती लावायला. हो मग माळवच म्हणाले.
हा एका पट्ट्यात काही शेवग्याचे रोपटे केले घरीच आपण तयार.
हे काय शेवगे झाड की लाव काय? होय मस्त झाले.
नसतं आम्ही ही आडूसून आणले जाऊ तर 10 रुपयाला एक.
बघा जरा द्यायला आम्ही गिफ्ट आहे ते आता.
एवढं. <laughs> हो हो हो. तसं.
तुझं घेते घेऊ का मी?
घेते असंच.
घेते. ओके.
भेट
छान लावा बघा.
हो मी काय म्हणाले आता मी लावणार म्हणजे लावणार.
दिल्यानंतर त्यांनी आम्हाला वापस येताना शेवग्याच्या झाडाची रोपं आहेत ती त्यांनी
हा बघा आतमध्ये.
हो हो
आम्हाला दिली होती.
हे बघा, हे हे वाले.
दिसायले ते काय ते इकडून दिसायले ते. हे हे
एकाच एकात चार लागलेत.
इकडे हा छोटे आहे बघ, छोटे.
नाही, इकडे मोठे आहेत.
इकडं खूप मोठे झाले.
इकडे लावा, हे बघा.
हो इकडे बघ.
अरे हो ना,
बघा हो का.
होय आपण ते जाताना पेरू खाल्ले होते परभणीला जाताना, आठवते का?
किती छोटं आहे झाड बघ ना हे.
कसले पेरू होते.
कसले भारी होते ते पण.
हे बघा छोटा आवळा आहे, किती मोठं झालं झाड.
इकडे का लागू तिकडे.
हे मोठं
आम्हाला जायला रात्री उशीर झाला, त्यामुळे थोडंसं आम्हाला फिरून पाहायला जमलं नाही, कारण अंधारामध्ये तेवढं दिसत नव्हतं.
पपई पण किती लागल्यात ना.
तर त्यांच्या जे समोर झाडं लावली होती, जेवढे खाण्याची फळं फ्रूट जेवढे काही होते ना ते आम्हाला फिरून दाखवत होते.
आवळ्याचं हा.
जास्त अंधार असल्यामुळे आम्हाला पण जास्त पाहता नाही आलं.
हो किती छान दाट मस्त आहे. त्याच्या पाना पानाला येते आता आवळा, एक एक
हे आवळ्याचे झाड आहे ते दाखवत होते आम्हाला ते.
हो का, ह्याच्यामध्ये लागले.
एक एक येते.
ह्याचं करा की तयार मग रोप होय, रोप तयार करायचं का?
हा.
हो, ते काय अक्का, ते बघ, दिसायले का तुला मध्ये बघ.
मला नाही दिसलं.
हा.
हे बघ, हे मध्ये बघ.
अगं पक्षी आहे त्याच्यावर.
हा, पक्षी काहीतरी.
पक्षी आहे. काय चाललंय? बरे आहेत का?
जय भीम.
जय भीम. ओळखलं का नाही?
अरे मग नाही ओळखत.
तेच मला ओळखलं का नाही? मी याच्या अगोदर आलते.
काम करायची सवय असणाऱ्या माणसांना एका जागेवर बसावंसं वाटत नाही, तर स्वयंपाक होईपर्यंत कापसाच्या बिया काढणं चालू आहे असं म्हणत होते आजीबाई. सगळ्यांचा स्वभाव खूप छान होता. त्यांना सगळ्यांना भेटून आणि त्यांच्याशी बोलून खूप छान वाटलं. भाऊजीने मात्र डुग्गूला डिक्कीमध्ये बंद केलं होतं, मग ती परत पुढे आली.
गावरान.
इथून मग आम्ही घरी वापस आलो. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूयात पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.